जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुरंदावंडे सदाशिवनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे माननीय श्री रामभाऊ सातपुते साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त देवाभाऊ केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर, घरणिकीचा राजा, तसेच आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक वडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या मार्फत बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा, घरणिकीच्या राजाचा व कॉकटेलचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या देवाभाऊ केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलचा पायरा हा मानगरच्या वादळसोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या घरणिकीच्या राजाचा पैरा हा कारुंडे एक्सप्रेस चिक्यासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, संबंध महाराष्ट्राच्या मनावरती अधिराज्य केलेल्या आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा PSI Palve साहेब यांच्या नंद्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नवीन पायऱ्यामध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, PSI Palve साहेब यांचा नंद्या देखील टॉपचाच नंदी आहे. त्यामुळे नक्कीच आजच्या या मैदानामध्ये बकासूर आणि नंद्या खूप सुंदररित्या पळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.